नमस्कार, मी POONAM माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत दहीवडे. एकदम सॉफ्ट असे दहीवडे घरच्या घरी कसे बनवायचे तेही झटपट ते आज आपण बघणार आहोत. तर चला तर वळूया रेसिपीकडे.
इथे मी एक वाटी पांढरी उडीद डाळ चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजून ठेवली होती. आता आपण ही मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे मी उडदाची डाळ बारीक वाटून घेतलेली आहे. पाणी न घालता मी वाटलेली आहे. तुम्हाला गरज वाटली तर अगदीच थोडंसं पाणी यामध्ये ॲड करा, त्यापेक्षा जास्त नको. आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. आणि नंतर आपण टाकणार आहोत बेकिंग सोडा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे पीठ आपल्याला साधारण कमीत कमी दोन तास आणि जास्तीत जास्त चार तास हे आपल्याला साईडला ठेवायचे.
त्यानंतर इथे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण चमच्याने हळूहळू वडे यामध्ये सोडणार आहोत. अगदी छोटे छोटे वडे आपल्याला करायचे आहे, कारण आपलं पीठ छान फुगल्यामुळे आता वडे सुद्धा छान आपले फुलणार आहे. तुम्ही बघू शकतात, छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे.
छान लालसर असे होईपर्यंत वडे आपल्याला तळून घ्यायचे. आता आपण हे काढून घेणार आहोत.
इथे मी एका बाउलमध्ये थंड पाणी घेतले, त्यामध्ये आपण तळलेले सगळे वडे यात टाकणार आहोत आपण आणि एक दहा ते पंधरा मिनिटं हे वडे असेच पाण्यामध्ये ठेवणार आहोत.
हे छान भिजू द्यायचे आपल्याला पाण्यामध्ये. आता मी इथे मिक्सरमध्ये साधारण दोनशे ग्रॅम दही घेतलेलं आहे आणि एक पन्नास ग्रॅम त्यामध्ये साखर ॲड करणार आहे. आता आपण हे व्यवस्थित बारीक करून घेणार. आता आपण हे पाण्यातले वडे पिळून घेणार आहोत व्यवस्थित आणि पाणी अजिबात ठेवायचं नाहीये त्यात आणि एक एक करून प्लेटमध्ये काढणार आहोत.
त्यानंतर आता आपण यावर दही टाकून घेणार आहोत.
त्यानंतर आता आपण यात ॲड करूया चिंचाची चटणी. आणि त्यानंतर हिरवी पुदिन्याची चटणी. आणि त्यानंतर आता आपण यावर टाकणार आहोत थोडीशी मिरची पावडर, लाल तिखट.
तयार आहे आपले एकदम सॉफ्ट असे दहीवडे. तर कशी वाटली तुम्हाला ही झटपट रेसिपी? एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.